नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ह्या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत खुशखबर अशी बातमी आली आहे. म्हणजेच राज्य सरकारकडून दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. तर हे पैसे कशाचे आहेत, अशी दोन जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्याचं नाव काय आहे, सरकारने त्या दोन जिल्ह्यासाठी निधी किती मंजुरी करून दिली आहे आणि जिरायत आणि बागायत ह्या दोन दोन्ही शेतीसाठी किती अनुदान हे शेतकऱ्यांना मिळणार आहे, हे सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याकरिता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. विशेष योजनेचे अपडेट, सरकारी योजनेची माहिती भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला कोणते दोन जिल्हे आहेत ते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओला वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना पहिला जिल्हा पहा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, सहन करावे लागले आहे. ह्या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने चारशे बारा कोटी रुपयाचा निधी मंजुरी केला आहे. पहिला जालना जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपये हे सरकारने आता मंजुरी करून दिली आहे. त्याच्या ही खरीप हंगामात जालना जिल्ह्यातील दोन लाख सव्वीस हजार तीनशे अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव हेक्टर जिरायती पिकाचे तर अठ्ठावीस हजार पाचशे शहाऐंशी हेक्टर पिं फळपिकाचे नुकसान झाले असल्यास अहवाल कृषी विभागाने दिला होता. ह्या नुकसानीचे आढावा घेऊन जालना जिल्हा प्रशासनाने भरपाईसाठी शासनाकडे मागणी केली होती. त्यानुसार हा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर जालना जिल्ह्यातील फळपीक विभाग फळपीक शेतकऱ्यांना आणि जे इतर पिकं घेतात अशा शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा आहे. दोन्ही शे शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याच्यानंतर अंबड तालुक्यासाठी सर्वाधिक दीडशे कोटी रुपये आणि घनसावंगी तालुक्यासाठी एकशे एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जिरायती पिकासाठी शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळण्याची अपेक्षा आहे. तर शेतकऱ्यांना अशा प्रकारे जिरायती आणि बागायती फळ पिकासाठी हे अनुदान मिळणार आहे हेक्टरच्या प्रमाणे. हे एक राज्य सरकारकडून या दोन तीन जिल्ह्यातील तालुक्यातील जिल्ह्यातील आणि दोन तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अत्यंत बातमी खुशखबर आहे. व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.